सर्वप्रथम सर्व वडीलधाऱ्या आईवडिलांना आणि हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व मित्रांना जय हिंद, नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की काही दिवसापूर्वी सोशल मीडियामध्ये जोरदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल संभ्रम निर्माण झाले होते. त्यामध्ये रील सुद्धा काढण्यात येत होते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे पंधराशे वरून एकवीसशे रुपये करणार होते, त्यामध्ये ही योजना बंद करणार आहेत. अशा प्रकारचे रील्स सोशल मीडियावर तुफान चालले होते आणि त्याचंच एक खंडन म्हणून महिला महिला व बालविकास मंत्री यांच्या अधिकृत अधिकृत वेबसाईटवरून त्यांनी जे आहे एक परिपत्रक काढलेले आहे. तुम्ही पाहू शकता की त्यांनी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक पर परिपत्रक काढून त्यांनी एक अर्जच केलेला आहे की बालविकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास सेवा योजना पुणे यांचा सब्जेक्ट काय आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल ते संभ्रम दूर करण्यासाठी यांनी जे एक परिपत्रक काढलेले, तर आपण थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवू काय आहे परिपत्रक. तर तुम्ही पाहू शकता, उपरोक्त विषयनावे आपणास कळविण्यात येते की कार्यालय असे निदर्शनात आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमातून रील्स पहा रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिला आणि हा व्हिडिओ बघणारे जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून कार्यालयाकडे विचारणा होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही मधात पाहिलं असेल की तुमच्याकडे सर्वांकडे मोबाईल तर आहेच, त्यामध्ये सोशल मीडिया इंस्टाग्राम असो यूट्यूब असो यामध्ये रील्स व्हिडिओ येत होते की हा माझी लाडकी बहीण योजना जी आहे बंद होणार आहे, तीन लाखापर्यंतच्याच महिलाला ही योजना भेटणार आहे, पाच एकरपर्यंतच्याच महिलाला ही योजना भेटणार आहे. अशा प्रकारे सोशल मीडिया संभ्रम झाले होते आणि त्यांचं खंडन म्हणून महिला विकास बालक बाल विकास मंत्री यांच्या अधिकृत साईटून परिपत्रक निघालेलं आहे, ते त्याचंच खंडन म्हणून तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगत आहे. तर आपण पुढे बघू की याच्या अनुषंगाने आपणास कळण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील अटी शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमध्ये कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. हे जे आहे ऑफिशियल हे त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे आणि कोणताही बदल झाल्यास प्रशासनाकडून आपणास कळण्यात येईल. मग याचं तुम्हाला तर माहीतच असेल की रील्सच्या माध्यमातून यामध्ये काय काय अफवा होऊ लागल्या, तर तीन लाखापर्यंतच्याच या योजनेचा लाभ भेटणार. दुसरी अफवा काय होती, तर पाच एकर एकरपेक्षा जास्त ज्याला शेती आहे त्याला योजना मिळणार नाही, अशा प्रकारची अफवा होती. तर हे दोन्ही बी आता अटी अटीचं खंडन म्हणून यामध्ये परिपत्रकामध्ये सविस्तररित्या सांगण्यात येत आहे. तर कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये यासाठी आपले स्तरावर तसे अंगणवाडी सेविका मार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी योजनेच्या निदर्शनात आणून द्यावी. म्हणजे याची पूर्ण जबाबदारी आहे अंगणवाडी अंगणवाडी का सेविकांना सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही खाली याचा ऑफिशियल पाहू शकता की जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास, पुणे, जिल्हा परिषद पुणे. तर तुम्हाला माहीतच असेल, महाराष्ट्राचे महिला व बालविकास मंत्री जे आहे आदित्य तटकरे आहे. तर या महिला व बालविकास मंत्री आहेत, तर त्यांच्याकडून एक परिपत्रक म्हणून याची सविस्तररित्या माहिती समाज माध्यमावर सांगितलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्यवस्थितरित्या खंडन आणि जे आहे समाज माध्यमावर माहिती फिरत आहे त्याच्या अनुषंगाने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. तर मित्रांनो, खरंच व्हिडिओ जर आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि नक्कीच आपल्या मित्रांना पाठवा.